ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे, डॉक्टर विकास आमटे, डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या सुद्धा पुढची पिढी सुद्धा तितकंच आत्मीयतेने, तळमळीनं पुढे वाटचाल करते आणि येणारी आव्हानं खूप वेगळी आहेत, त्याप्रमाणे ते त्यांच्या कामामध्ये सुद्धा खूप बदल करतायत.
हं, हं. हं, हं. हं. म्हणजे बाबा आमटे यांच्या पिढीत जी तळमळ होती अ, तीच तळमळ अजूनही पुढच्या पिढीमध्ये आहे.
तीच अजूनही पुढच्या पिढीमध्ये आहे. कारण अ, हे करणं सोपं नाहीये.
हं. खरं आहे.
आणि पण एवढं मात्र आहे की जी तत्व होती, की जे संस्थेने स्वतःला लादून घेतलेले नियम आहेत, त्या नियमांना कुठेही तोडलेलं नाहीये किंवा जाऊ दे, राहू दे असं नाही.
हं. हां, हां. बरं. हं, हं.
जी तत्व आहेत संस्थेची ती कायमच ठेवली आणि त्या तत्वांवर अजूनही काम चालू आहे. आणि याचाच एक अ, चांगला उपक्रम म्हणजे स्वतः श्री डॉ डॉक्टर विकास आमटेंनी जसे वेगवेगळे प्र-, प्रयोग केले, तसंच आता स्वतः त्यांचा मुलगा श्री कौस्तुभ आमटे हे सुद्धा आनंदवन समाजभान अभियान की जे दोन हजार सोळा साली आपण हा उपक्रम चालू केला, नंतर आनंदवन भूजल शाश्वत योजना ती सुद्धा त्यांनी आणली.
हं, हं. हं. बरं. हं. अच्छा. हं.
त्याच्यातनं आम्ही खूप छोट्या छोट्या गावांमध्ये गेलो, तिथं पाण्याच्या समस्या.
हां.
आणि अ, याच्यामध्ये एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की बाबा आमट्यांचं असं म्हणणं होतं, हे सगळे आम्हाला जी वाक्य किंवा त्यांचे जे अनुभव आहेत ते डॉक्टर विकास आमट्यांकडनंच आम्हाला ऐकायला मिळाले, तेच मी तुम्हाला सांगतोय.
अच्छा. बरं, बरं.